नमस्कार, मी अभिनेता विजय गीते, म्हणजेच रघु 350 या आगामी मराठी चित्रपटातला रघु. येत्या 6 सप्टेंबर 2024 रोजी आमचा सिनेमा येतोय, संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतोय. आज आम्ही दैनिक लोकपत्राला भेट द्यायला आलो होतो, आमच्या फिल्मचं प्रमोशन करायला आलो होतो आणि इथले ज्येष्ठ संपादक रवींद्र तहकीक साहेब यांनी आम्हाला इथे आमंत्रित केल्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद मानतो आणि त्यांच्या शुभेच्छा आम्हाला आमच्या फिल्मला मिळत आहेत, त्याबद्दल माझ्याकडून thank you, thank you so much. धन्यवाद सर, thank you.
नमस्कार, मी अभिनेत्री अदिती कांबळे. मी आज आली आहे दैनिक लोकपत्र कार्यालयामध्ये. मला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करायची आहे की येत्या 6 सप्टेंबरला रघु 350 या मराठी चित्रपट रिलीज होत आहे आणि त्याच्यामध्ये मी चारुता या नावाचं रोल प्ले करत आहे. सो रिक्वेस्ट आहे की सगळ्यांनी 6 तारखेला चित्रपटगृहामध्ये जाऊन हा चित्रपट पाहावा. Thank you so much.
नमस्कार, मी महिमा वाघमोडे. आज आम्ही छत्रपती संभाजीनगर येथे दैनिक लोकपत्र इथे आम्ही भेट दिलेली आहे. याचे संपादक आहेत रवींद्र तहकीक सर. त्यांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या आमच्या सिनेमासाठी. येत्या 6 सप्टेंबरला रघु 350 हा मराठी चित्रपट तुमच्या सर्वांच्या भेटीला येत आहे. तर मी तुम्हाला सगळ्यांना एक आवाहन करते की आमचा चित्रपट तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन नक्की पहा. Thank you.